साकोरीबाहेरील भूमिका साकारताना कलाकाराचा कस लागतो. अशा भूमिकेसाठी पुन्हा विचारणा झाली तर माध्यम कोणतंही आहे याचा विचार मी करणार नाही. माध्यमापेक्षा कंटेंट महत्त्वाचं आहे, असं सांगतेय अभिनेत्री कविता लाड मेढेकर. आजवर विविध मालिकांमधून तिचं तिनं सोशिक, सोज्वळ भूमिका साकारल्या. तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेतून तिचं वेगळं रूप बघायला मिळालं. ही मालिका आता निरोप घेत आहे. एका मुलाखतीत कविताजींना विचारण्यात आलं की, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेतील भुवनेश्वरी सूर्यवंशी ही व्यक्तिरेखा तू आजवर साकारलेल्या भूमिकांपेक्षा वेगळी आहे. याबद्दल काय सांगावंसं वाटेल? भुवनेश्वरी सूर्यवंशी ही व्यक्तिरेखा मला कलाकार म्हणून समृद्ध करणारी होती. मला नकारात्मक भूमिकेसाठी विचारणं होणं हा आश्चर्याचा धक्का होता. वेळेच्या गणितामुळे बराच काळ मालिका नकोच असं वाटायचं. पण कलाकार म्हणून आव्हानात्मक काम करायचं होतं. तुला शिकवीन चांगलाच धडाची गोष्ट ऐकल्यावर वेगळी भूमिका करता येणार म्हणून मी होकार दिला. मी भुवनेश्वरी दिसेन का? कोल्हापुरी ठसक्यात बोलणं जमेल का? अशी धाकधूक होती. पण आता वेगळ्या घाटणीची भूमिका साकारल्यानंतर काहीतरी वेगळं साध्य केल्याचं समाधान आहे. करारी, काहीसं खाष्ट आणि कावेबाज दिसणं गरजेचं होतं. त्यात ठसक्यात कोल्हापुरी बोलणं आणि बेअरिंग सांभाळणं या गोष्टी आव्हानात्मक होत्या. लेखिका मधुगंधा कुलकर्णी, दिग्दर्शक चंद्रकांत गायकवाड आणि निर्माती शर्मिष्ठा राऊत यांच्याशी चर्चा करून लूक निश्चित केला. मला कोल्हापुरी भाषा शिकण्यासाठी सुरुवातीचे तीन महिने प्रशिक्षक नेमून दिला होता. याशिवाय ही भाषा येणारे स्वप्नील राजशेखर आणि ऋषिकेश शेलार या सहकलाकारांनी प्रत्येक दृश्यासाठी मदत केली. नजरेतून पात्राला साकारण्यासाठी प्रयत्न केले. मधुगंधानं संवादाव्यतिरिक्त पात्राच्या वावराचे बारकावे संहितेत नमूद करून मला समजावून सांगितले होते. मालिकेतील सुरुवातीचे एक दोन भाग प्रक्षेपित झाले होते. नाटकाच्या एका प्रयोगाला एक काका मला बघून माघारी फिरले आणि म्हणाले, मी तुमची सगळी नाटकं बघितली. पण अलीकडेच आलेल्या मालिकेतील तुमची भूमिका, रुबाब आणि आवाज हे बेअरिंग नाटकवाल्यांना जमू शकतं? ही प्रतिक्रिया मला भावली. प्रेक्षकांकडून अशा पद्धतीची दखल घेतली जाणे तेव्हा शाबासकी मिळाल्यासारखं वाटलं. सुरुवातीच्या काळात खूप धावपळ झाली. नाटकाचे बारा ते पंधरा प्रयोग आणि बारा तास चित्रीकरण, शिवाय गृहिणी म्हणून जबाबदारी ह्या सगळ्याचं गणित बांधत होते. आवडीचं काम असल्याने थकवा जाणवत नव्हता. भुवनेश्वरी या भूमिकेतून मला रोज नवीन काही शिकायला मिळत होतं. त्यामुळे रोज सेटवर जाण्यासाठी मी उत्सुक असायचे.
रोज कलाकार म्हणून समृद्ध होत होते. प्राधान्यक्रम ठरलेला असला की सगळ्या गोष्टींची सांगड घालणं सोपं होतं. गणपतीचे सात दिवस आणि रविवार मी चित्रीकरण करू शकणार नाही, अशी कल्पना सुरुवातीलाच दिलेली होती. निर्माती संस्थेने सांभाळून घेतलं. गरज पडली तेव्हा मी सांभाळून घेतलं. सहकारी आणि कुटुंबाची साथ कायम होती. मालिका संपल्यावर दोन-सव्वादोन वर्षांनी मिळणाऱ्या मोकळ्या वेळेचा सदुपयोग करण्यासाठी काही योजना करेन. एका लग्नाची पुढची गोष्ट ह्या नाटकाचे सातशे पन्नासहून अधिक प्रयोग झाले आणि ते सुरू राहतील. अजून एखादं नाटक करायला आवडेल. मला माध्यमांपेक्षा कंटेंट महत्त्वाचा वाटतो. त्यामुळे आव्हानात्मक भूमिकेसाठी विचारणा झाली तर कोणत्याही माध्यमात काम करायला आवडेल. नाटकाचे प्रयोग, मालिकेचं चित्रीकरण या सगळ्यामुळे व्यग्र वेळापत्रक असायचं. पण आवडीचं काम असल्यामुळे थकवा जाणवत नव्हता. कलाकार म्हणून रोजचा दिवस समृद्ध होत होता. प्राधान्यक्रम ठरलेला असला की सगळ्या गोष्टींची सांगड घालणं सोपं होतं.